खरंच सत्तेचा मोह नाहीये आणि वारंवार गृहमंत्री म्हणून अपयशी ठरत असतील तर देवेंद्र फडणवीस साहेब, आपण राजीनामा का देत नाही आहात?
सुषमा अंधारे यांचा आणि सेन्सिबल असण्याचा संबंध कधी नव्हताच. पण आपण सेन्सिबल नाही हे दाखवताना किमान आपण भंपक नाही हे तरी अंधारेबाईंनी दाखवायला हवं होतं. बदलापूरला जी दुर्दैवी घटना घडली ती घृणास्पद आहेच, पण देवेंद्र फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी करण्याची बकवास करताना सुषमा अंधारेंना आपल्या पायाखाली काय जळतंय हे तरी समजायला हवं होतं. ही दुर्दैवी घटना घडली त्यावर फडणवीसांनी नेहमीसारखीच संयत पण ठाम प्रतिक्रिया व्यक्त केली. Fast track court, Aarti Singh या वरिष्ठ आय जी लेव्हलच्या I P S अधिकाऱ्याची नियुक्ती केल्याची माहिती त्यांनी दिली. ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यात काम बघतील असंही सांगितलं. एखाद्या खमक्या आणि संवेदनशील राज्यकर्त्याचंच हे उदाहरण.
या संदर्भात तात्काळ चार्जशीट दाखल केली जाईल अशा प्रकारचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. फास्ट ट्रॅक कोर्टाची निर्मिती करण्याचा प्रस्ताव देखील हा मागवण्यात आलेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा नराधमांना त्या ठिकाणी तात्काळ शिक्षा व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न हा राज्य सरकारचा आणि पोलीस विभागाचा असेल.
सुषमा अंधारेंची प्रतिक्रिया बेमुरवतखोरपणाची तर होतीच, पण यांचं कोलकात्याच्या घटनेवर मूग गिळून बसणं जास्त चिडाडणारं आहे. उद्धव ठाकरेंना राखी वगैरे बांधणाऱ्या ममता बॅनर्जींच्या बंगालात जे काही घडलं त्यावरून सुप्रीम कोर्टालाही न्यायदान व्यवस्था आपल्या हातीशी घ्यावी वाटली ही घटनाच पुरेशी बोलकी आहे. ममता बॅनर्जी यांच्या सरकारमधील यंत्रणेने हे प्रकरण ज्या पद्धतीने हाताळले त्यावरून संशयाला अधिक वाव निर्माण झाला आणि त्यानंतर काही हजारांच्या जमावाने त्या इस्पितळावर हल्ला केला आणि पुरावे अक्षरशः मिटवले. सरकारमान्य सरकार पुरस्कृत असा हा अत्याचार ज्याच्या नाकाखाली होतो त्या ममता बॅनर्जी उद्धव ठाकरेंच्या आद्य सहकारी आहेत. सुषमा अंधारेंनी तोंड बंद ठेवावंच, शिवाय त्यांनी शक्य असल्यास राजकारण सोडावं.